नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण तीन जाहिराती बघणार आहोत. या तीन जाहिराती अल्पसंख्याक संस्थांच्या आहेत. यामध्ये प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षणसेवक अशा प्रकारची पदे असणार आहेत. तसेच ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे भाषिक अल्पसंख्याक संस्थेची. श्री चक्रधर शिक्षण प्रसारक मंडळ, वाघोदे बुद्रुक, तालुका रावेर, जिल्हा जळगाव संचालित प्रकाश विद्यालय व ज्युनियर कॉलेज, मोठे वाघोदे, तालुका रावेर, जिल्हा जळगाव ही भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. या अनुदानित विद्यालयात खालीलप्रमाणे पदे भरायची आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, इयत्ता नववी व दहावीसाठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता B A B Ed Hindi. यासाठी एक पद रिक्त आहे. प्रवर्ग आहे खुला. तरी इच्छुक उमेदवारांनी लेखी व तोंडी मुलाखतीसाठी दिनांक एकोणावीस सात दोन हजार पंचवीस शनिवार रोजी सकाळी साडेनऊ वाजता अर्ज तसेच शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या मूळ व झेरॉक्स प्रतींसह प्रकाश विद्यालय व ज्युनियर कॉलेज, मोठे वाघोदे, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. सदरची पदे माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून भरण्यात येणार आहेत. ही जाहिरात मुख्याध्यापक, सचिव आणि चेअरमन यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक एकोणावीस सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात आहे जैन धार्मिक अल्पसंख्याक संस्थेची. जे डी चौरे विद्यामंदिर, कारंजा लाड, जिल्हा वाशिम. मान्यताप्राप्त अनुदानित जैन धार्मिक अल्पसंख्याक संस्था. भारतीय संविधानातील कलम तीस एक व महाराष्ट्र शासन निर्णय व क्रीडा विभाग तेरा जुलै दोन हजार सोळा व दिनांक दहा जून दोन हजार बावीस अनुसार अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्थेला शाळेतील रिक्त शिक्षक व शिक्षकेतर पदे भरण्याच्या प्राप्त अधिकारानुसार श्री महावीर शिक्षण प्रसारक मंडळ, कारंजा लाड द्वारा संचालित जे डी चौरे विद्यामंदिर, कारंजा लाड या शाळेतील खालील नमूद केलेले पदे आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या पात्र उमेदवारांमधून भरायचे आहेत.
तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, इयत्ता नववी ते दहावी पूर्ण वेळासाठी. यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे इंग्रजी, माध्यम आहे मराठी. अनुदानाचा प्रकार शंभर टक्के अनुदानित पद. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता बी ए बी एड इंग्रजी, मराठी व इतिहास प्राधान्य, तसेच M S C I T अनिवार्य. या पदाला शिक्षण सेवकाचे अठरा हजार इतके मानधन मिळणार आहे. वयोमर्यादा शासन नियमानुसार शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. येथे रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, इयत्ता सहावी ते आठवी पूर्ण वेळासाठी. यासाठी एक पद रिक्त आहे. विषय आहे मराठी, माध्यम आहे मराठी. अनुदानाचा प्रकार शंभर टक्के अनुदानित पद. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता B A B Ed Marathi, D Ed इतिहास प्राधान्य, टी ए टी दोन, सी टी ए टी अनिवार्य, तसेच M S C I T अनिवार्य. या पदाला शिक्षण सेवकाचे सोळा हजार इतके मानधन मिळणार आहे. वयोमर्यादा शासन नियमानुसार शासनाने वेळोवेळी निश्चित केल्याप्रमाणे. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्तीमुळे. टीप दिलेली आहे. एक, संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे बिंदू नामावली लागू नाही. दोन, इयत्ता सहावी ते आठवीच्या पदाकरिता टी ए टी दोन किंवा सी टी ए टी परीक्षा उत्तीर्ण असणे अनिवार्य आहे. तरी वरील पदासाठी इच्छुक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीस विनंती अर्ज, मूळ कागदपत्रे, आधार कार्डसह व झेरॉक्स प्रतींसह दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारला सकाळी अकरा वाजता स्वखर्चाने शाळेमध्ये उपस्थित राहावे. ही जाहिरात मुख्याध्यापक जे डी चौरे विद्यामंदिर, कारंजा लाड, जिल्हा वाशिम यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीसला मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण ही दोन्ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तिसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातीवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू.
तिसरी जाहिरात आहे कन्नड अल्पभाषिक संस्थेची. श्री सिद्धेश्वर देवस्थान संचालित श्री सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण संकुल, सोलापूर. श्री सिद्धेश्वर देवस्थान संचालित खालील अनुदानित शाळांमध्ये खालीलप्रमाणे शिक्षण सेवक पदाच्या जागा भरायच्या आहेत. तरी इच्छुक उमेदवारांनी संबंधित शाळेतून छापील अर्ज घेऊन आवश्यक ती शैक्षणिक प्रमाणपत्रे व सर्व गुणपत्रिकांसह आपले अर्ज शुक्रवार दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीसपर्यंत माननीय मुख्याध्यापक, सिद्धेश्वर प्रशाला, माननीय मुख्याध्यापिका, सिद्धेश्वर कन्या प्रशाला, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर व श्री सिद्धेश्वर कन्नड प्राथमिक शाळा, बाडीवेस, सोलापूर येथे सर्व कागदपत्रे जोडून कार्यालयीन वेळेत जमा करावेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या शाळेचे नाव आहे सिद्धेश्वर प्रशाला, सोलापूर. येथे रिक्त असलेले पदे. पहिले पद आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए बी एड, विषय आहे हिंदी आणि यासाठी एक पद रिक्त आहे. या शाळेत रिक्त असलेले दुसरे पद कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा बी कॉम किंवा एम कॉम, कोणत्याही शाखेचा पदवीधर. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या शाळेत रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे ग्रंथपाल. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एल टी सी किंवा बी लिब किंवा एम लिब. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. यांची दुसरी शाळा सिद्धेश्वर कन्या प्रशाला, सोलापूर. येथे रिक्त असलेले पदे बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए बी एड, विषय आहे मराठी आणि यासाठी एक पद रिक्त आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए बी एड, विषय आहे इंग्रजी. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या शाळेमध्ये रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा एम ए बी एड, विषय आहे हिंदी आणि यासाठी एक पद रिक्त आहे. यांची तिसरी शाळा श्री सिद्धेश्वर कन्नड प्राथमिक शाळा, सोलापूर. येथे रिक्त असलेले पदे बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C D Ed, विषय आहे सर्व विषय आणि यासाठी एक पद रिक्त आहे. या शाळेमध्ये रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड किंवा B S C B Ed, विषय आहे इंग्रजी, गणित आणि विज्ञान. यासाठी एक पद रिक्त आहे. टीप दिलेली आहे. एक, शासन नियमानुसार शैक्षणिक पात्रता व वयाची अट बंधनकारक राहील. दोन, वरील पदांपैकी जी पदे पहिली ते इयत्ता आठवी या वर्गाकरिता भरली जाणार आहेत, त्या पदांसाठी सी टी ए टी किंवा टी ए टी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे.
तीन, एन सी सी प्रमाणपत्र पात्र उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. चार, संगीत, कला, क्रीडा पदविका प्राप्त उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. पाच, अध्यापन अनुभव असल्यास अनुभव प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. सहा, कन्नड अल्पभाषिक संवर्गातील उमेदवारांनी संबंधित शाळेतून विहित नमुन्यातील अर्ज घेऊन त्याच अर्जात माहिती भरून द्यावी. छापील अर्जाशिवाय इतर अर्जाचा विचार केला जाणार नाही. सात, लिपिक पदाकरिता मराठी व इंग्रजी टंकलेखन, संगणक हाताळणी व टॅली येणाऱ्यास तसेच पत्रव्यवहार ज्ञान व शाळेत काम केल्याचा अनुभव असणाऱ्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. ही जाहिरात चेअरमन श्री सिद्धेश्वर देवस्थान शिक्षण समिती सोलापूर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक अठरा सात दोन हजार पंचवीसपर्यंत नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या सर्व जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.